सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सौ दीक्षाताई नरेंद्र खंडेराव, सरपंच, गटग्रामपंचायत कवठळ, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा. श्री राजेश नवलकार, ग्रामसचिव, गटग्रामपंचायत कवठळ. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. स्वातंत्र्यवीरांना करूया शतशः प्रणाम. त्यांच्या निस्वार्थ त्यागानेच भारत बनलाय महान. प्रजासत्ताक दिनाच्या सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री जितेंद्र जयसिंह बयस, उपसरपंच, सय्यद राझिक सय्यद रफिक, सदस्य, श्री संजय श्रावण पांडे, सदस्य, सौ ज्योती मुरलीधर पालीवाल, सदस्या, सौ आशा प्रकाश गेन, सदस्या, सौ सोनाली जितेंद्र बयस, सदस्या, सौ गोदावरी रामेश्वर कानपुरे, सदस्या, सौ अनिता बाबूराव इंगळे, सदस्या, श्रीमती नंदा भागवत बोरसे, सदस्या, शेख शकील शेख बुरहान, सदस्य, श्री योगेश देवीदास थोरात, लिपिक, शेख इरफान शेख अफसर, कर्मचारी, श्री उमेश तुकाराम अढाळे, कर्मचारी, श्री प्रवीण जानराव भामद्रे, कर्मचारी. MCN news बातम्या आणि जाहिरातीकरिता संपर्क भगवान पाखरे, संग्रामपूर तालुका प्रतिनिधी, मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य त्र्याण्णव सतरा आठ.